तिखी येथे रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मूर्ती मिरवणूक. याबाबत अधिकृत असे की धुळे तालुक्यातील तिखी येथे आज दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी राम जन्मभूमी येथे रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम पार पडत असून त्यानिमित्तानेच धुळे तालुक्यातील तिखी येथे देखील सदर कार्यक्रम आयोजन करण्यात आला. अनुलोम संस्थाकडून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून राम मूर्ती या ठिकाणी भेट स्वरूपात देण्यात आल्या. त्या तिखी येथील गावात आनंदा नामदेव पाटील, दिनेश दगडू पाटील, दीपक प्रकाश खंडाडे यांना रामाच्या मूर्त्या या भेट स्वरूपात देण्यात आल्या. तसेच गावातून भव्य अशी मिरवणूक देखील काढण्यात आली. अतिशय जल्लोषात सदर मिरवणूक काढून या मिरवणुकीत मोठ्या संख्येने सर्व ग्रामस्थ सहभागी झाले. तर यासाठी सर्व ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. तर यावेळेस भजन कीर्तन, महाआरती, महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी तिखी गावातील प्रमुख म्हणून आनंदा पाटील, श्रीराम कीर्तन पाटील, श्रीराम पाटील, सुरेश पाटील, दिनेश पाटील, रामराव पाटील, अधिकार पाटील, नितीन पाटील, यादव गवडी, नाना गिरधर, ज्ञानेश्वर पाटील आदी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केले. तर या कार्यक्रमाचे आयोजन, महाप्रसादाचे आयोजन लक्ष्मण पाटील, भिका पाटील यांनी या ठिकाणी वाटप केले.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे. पाटील, तिखी तालुका जिल्हा धुळे येथील आज भारतात रामराज्य पूर्ण भारतात देशात स्थापन आणि भगवंताची मूर्ती आज अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम आहे. त्या निमित्ताने आपल्या या धुळे तालुक्यातील तिखीमधून आमच्या सर्व गावकऱ्यांनी गावकऱ्यांनी हा भव्य दिव्य जो कार्यक्रम आज घडून आलेला आहे, या माध्यमातून पूर्ण गावात मिरवणूक केली व भजन कीर्तन आरत्या आणि अभिषेक केलेला आहे. परंतु महाराष्ट्रामधून आपल्याला लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून जे सतरा अठरा सतरा आपला अठरा एकोणावीस मध्ये जे काम केलेलं होतं त्या सन्मानत रामाच्या मूर्त्या, तर या आम्हाला आज भेट म्हणून त्यांनी समुचित केलेलं आहे. तरी यापुढील हा बावीस जानेवारी रामनवमीचा आणि हा रामनवमी उत्सव दरवर्षी साजरा होईल. आमच्या सर्व बाल गोपाल ग्रामस्थांनी, सर्व आबाल वृद्धांनी फार फार मनापासून या कार्यक्रमास खूप खूप सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे मोठ्या उत्सवात कार्यक्रम साजरा केला, त्याबद्दल मी आमच्या पूर्ण गावातर्फे सर्वांना मी जाहीर आभार मानतो. एवढंच बोलून माझे दोन शब्द मी जागेवर थांबवतो.
जय श्रीराम.